गणपती बाप्पाच्या दर्शनाने आजच्या दिवसाची सुरुवात करूया. सकाळचे 8:45 वाजलेले आहेत आणि आता पार्किंगमधून निघालेलो आहे. सकाळचे 8:45 वाजलेले आहेत आणि आपली तयारी झालेली आहे. ओला उबेर लॉगिंग केलेलं आहे, तर पाहूया आपल्याला कोण ट्रिप देणार आहे ती. घाटकोपरवरून जी ट्रिप घेऊन आलो तिचे आपल्याला कॅश मिळालेली आहे 265 आणि 10 वाजून 20 मिनटं झालेली. 10 वाजून 29 मिनटं आणि मलाडवरून आपण ट्रिप घेऊन आलो साकीनाका, तर 205 रुपये मिळालेले आहेत. आणि आता आपण आहोत पेट्रोल पंपावरती, तर CNG फुल करून घेणार आहोत. CNG संपत आलेला आहे, तर CNG फुल करून घेतल्यानंतर घाटकोपरवरून भाडं घेऊन आलो एरोलीला, तर मीटर झालेलं आहे 308 रुपये. आणि आता एरोलीवरून आपल्याला उबेरची ट्रिप लागलेली आहे अंधेरीची. एरोलीला होतो आणि एरोलीवरून अंधेरीची ट्रिप मारलेली आहे. 1 वाजून 22 मिनिटांनी ट्रिप कस्टमरला पिकअप केलं आणि आता वाजलेले आहेत 2 वाजून 26 मिनिटं झालेली आहेत आणि 292 रुपये आपल्याला मिळालेले आहेत. दुपारचे 2:45 वाजलेले आहेत आणि जेवण पण केलेलं नाही आहे, कारण का वेळच नाही मिळाला. घाटकोपरला जेवण करणार होतो तर भाडं मीटरचं लागलं एरोली, एरोलीला जस्ट सोडणार तिकडे जेवणार, तर तिथून पण आपल्याला भाडं लगेच लागलं अंधेरीचं. तर अंधेरीला सोडल्यानंतर मी इकडे आतमध्ये महाकाली रोडला इथे पूनमनगर जोगेश्वरी साईडला आलो आहे. मी गाडी साईडला झाडाखाली लावलेली आहे आणि आता जेवण करून घेणार आहे, तर तो लोकल ट्रिप वाजवतोय. तर ठीक आहे, आपण जेवण करून घेऊया आणि नंतर मग आपण पुढचा बिझनेसला सुरुवात करूया. जोगेश्वरीवरून ट्रिप उचललेली आहे रॅपिडोची, पवईची. रॅपिडोची ट्रिप मारली तिथे 82 रुपये मिळालेले आहेत. 4 वाजून 20 मिनिटं झालेले आहेत आणि जोगेश्वरीला होतो, तिथून रॅपिडोची ट्रिप घेऊन आलेलो. तर खूप दिवसाने आपल्याला रॅपिडोची ट्रिप मिळालेली आहे, ती सुद्धा 80 रुपयाची. नाहीतर मी पूर्ण दिवस उबेरमध्येच मी बिझनेस करत असतो, पण आज उबेर तिथून देत होत्या, पण उलट्या साईडच्या वेस्टर्न लाईनच्या ट्रिप मिळत होत्या, पण मी त्या घेतल्या नाही. शेवटी रॅपिडोची ट्रिप घेऊन मी पवई साईडला आलेलो आहे.
आता मी आहे पवईला, तर तिथे आल्यापासून काय अजूनपर्यंत एक पण ट्रिप काय लागलेली नाही आहे. तर आपल्याला आता संध्याकाळी कुठे लॉंग जायचं नाही आहे, तर जवळपासच आपल्याला बिझनेस करायचा आहे.
पवईवरून आपण पवईला होतो, पवईवरून ट्रिप घेऊन आलो आहोत अंधेरी कोलडोंगरी येथे. तर ट्रिप सोडून झालेली आहे आणि आपण आता पाहूया चकाला आहे. संध्याकाळचे 7 वाजायला आलेले आहेत आणि उबेरमध्ये बनवलेले आहेत 1058. मीटरची ट्रिप घेऊन गेलो 308 रुपये आणि रॅपिडो मारलेला आहे 80 रुपये. तर आपण पोचलो आहोत घाटकोपर भटवाडी येथे. हा 3 नंबर स्टॉप आहे भटवाडीचा. तर आता गाडी बंद करणार आहोत आपण. 7 वाजायला आलेले आहेत संध्याकाळचे आणि गाडी बंद करत आहे. तुम्हाला आजचा बिझनेसचा दाखवलेला आहे. टोटल अर्निंग झालेले आहे 1446 रुपये. तर आज आहे शुक्रवार. शुक्रवारचा आजचा बिझनेस पण आपला बऱ्यापैकी झालेला आहे. अजून जर आपण 1-2 तास चालवली असती तर आपण 1700-1800च्या बिझनेस आपण केला असता, पण थोडं एरियामध्ये लवकर आल्यानंतर आता परत बुकिंग घेऊन बाहेर जायचा कंटाळा आलेला आहे आणि म्हणून बोललो लवकर बंद करूया.